पर्यावरणाचे संस्कार हे आपल्यामध्ये लहानपणापासून रुजलेले असावे आणि आपण या धरणी मातेचे ऋणी आहोत या भावनेतून पुण्यातील एक बीजकन्या पर्यावरणासाठी काम करते. पिंपरी चिंचवड येथील वैष्णवी पाटील गेल्या सोळा वर्षापासून पर्यावरण संरक्षणासाठी काम करतात. प्रामुख्यानं देशी झाडांच्या बियांचं संकलन करणं हे महत्त्वपूर्ण काम करण्याबरोबरच त्या वेगवेगळ्या सामाजिक संस्थांना आणि गरजूंना विविध प्रकारे मदतीचा हात देतात. या कार्यातूनच त्यांनी आरंभ फाउंडेशनची स्थापना केली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते बियांचे देशी वाण गोळा करतात. ते वाण गोळा करून त्याचा व्यवस्थित संकलन करतात. त्यानंतर वेगवेगळे उपक्रम राबवत माळरानावर याची लागवड केली जाते. मा जिजाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी पर्यावरण सेवा करते आणि पुढील भविष्यासाठी पालक म्हणून ही धरणी माता स्वच्छ, सुंदर आणि सदृढ ठेवून आपण गेलं पाहिजे, नाहीतर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही, असं वैष्णवी सांगतात.
माझं नाव वैष्णवी विनायक पाटील. मी सध्या पिंपरी चिंचवड येथे राहते. माझं मूळ गाव कोल्हापूर जिल्ह्यामधील सैनिक टाकळी आहे आणि बालपणापासूनच पर्यावरण संवर्धनाची आवड शाळेतून लागली आणि त्याचं पुढं संसारातून का संसारातून महिलांनी काय केलं पाहिजे, संसार आपण सगळेच करतो, मात्र समाजाकडे उघड्या डोळ्यानं पाहताना आज आपल्या मुलांसाठी काय राखून ठेवलं तर पाहिजे तर पर्यावरण. आज पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि त्यातून होणारं भीषण आज जे नैसर्गिक आपत्ती येत आहेत हे खूप आपण आज त्याचा आपल्याला जाणीव आहे. महापूर असेल, भूकंप असतील आणि आज प्रदूषण, प्लॅस्टिकचं वाढतं प्रदूषण, मग मी काय करू शकते? तर प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही प्रत्येकाच्या घरातूनच होते. मग प्लॅस्टिक असं वेगळं करून ते रिसायकलिंगला देणे ही सुरुवात छोटी गोष्ट आपण करू शकतो. घरातील येणाऱ्या फळांच्या बिया वेगळ्या काढून त्या जिथं लागतील तिथं देऊ शकतो. यातून मी अनेक एन जी ओंना जोडले गेले आणि मी अनेक एन जी ओमध्ये व्हॉलेंटियर्स म्हणून अनेक वर्ष काम केलं. त्यातूनच माझ्या मुलांनाही त्या संस्काराकडे नेत अजून आज माझ्या शुभा ग्रुपच्या मुलांनाही मी तिकडं घेत खूप मोठं काम आम्ही करत गेलो. त्यातूनच मग आरंभ फाउंडेशनची स्थापना झाली. महिला आणि मुलांना एकत्रित आणत आपण हा बीज संस्काराचं, पर्यावरण संवर्धनाचं असेल किंवा जागरूक नागरिक म्हणून काम करताना सगळ्यांना ही जागरूकता आली पाहिजे ह्यासाठी आम्ही काम करू लागलो. मग फुटपाथवरच्या बिया, देशी झाडांच्या बिया कलेक्शन, नंतर मी मार्केटमधली फळं वाया जाणारी सुद्धा आणून त्यापासून बिया काढलेल्या आहेत. ह्या बिया नंतर सह्याद्री आपल्या पर्वतरांगांमधील वर्षातून एकदा ड्राईव्ह घेऊन तिथून संकलित बिया वेगवेगळ्या एन जी ओना, निसर्गप्रेमींना महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून मी माझे साथीदार आता आम्ही करत आहोत.
त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून वैष्णवी यांनी नर्सरी उभारली असून अनेकांना निशुल्क रोपे दिली जातात. तसेच शेतकऱ्यांना बांधावरती चला लावू एक तरी झाड या प्रेरणेतून झाडं देण्यात येतात.
या संस्थेनं आळंदी सिद्धबेट तीर्थक्षेत्र येथे साडेतीनशेहून अधिक झाडं लावून पंचवटी उद्यान उभं केलंय आणि अजूनही सातत्यानं तिथे संवर्धनाचं कार्य सुरू आहे. हडपसर वन विभाग, जम्मू काश्मीर येथील आर्मी कॅम्प, विविध अनाथाश्रम, वृद्धाश्रम, शाळा, शेतकऱ्यांच्या बांधावर वृक्षारोपण केलंय. त्यांच्या या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.